नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण अ, आपल्या फार्मवरती आलेलो आहे. तर आपला अ, छोटा भाऊ अ, आपल्या शेळ्याला चारा टाकत आहेत. तर अ, मित्रांनो, आपला व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की शेळीपालन हे अ, एक पाच दहा मिनटाच्या व्हिडिओमध्ये शेळीपालन समजू शकत नाही, कारण की त्याला एक अनुभवच घ्यावा लागतो, तेव्हाच आपल्याला शेळीपालन कसं आहे ते अ, समजेल. कारण की नुसतं व्हिडिओ पाहून आणि आणि कोणाचे व्हिडिओ पाहून आणि कोणाच्या शेळ्या पाहून हे आपल्याला अ, समज समजासारखा असा विषय नाही आहे. कारण की शेळ्या हे दिसायला ऐकायला एक छोटा छोटा आहे, पण मग त्याच्यामागं त्यांचं एक मेहनत पण बरीचशी घ्यावं लागते. तर त्याच्यामुळं आपण एक कुठलेही व्हिडिओ पाहून शेळीपालन हे चालू करू नका, कारण की व्हिडिओ जे पाहून चालू केल्यानंतर आपण शंभर टक्के लॉस जाशाल. कारण की व्हिडिओमध्ये जेवढं कळतं तेवढं प्रॅक्टिकली अनुभव घ्या. प्रॅक्टिकली अनुभव घेतल्यानंतर शेळीपालन चालू करा. कारण व्हिडिओमध्ये पण आपल्याला एक वीस टक्के ज्ञान मिळतं तसं, पण मग प्रॅक्टिकली अनुभव घेतल्यानंतर एक आपल्याला शंभर टक्के असा अनुभव असा येत चालतो. तर त्याच्यासाठी आपण प्रॅक्टिकली असा अनुभव घ्या आणि मगच आपण शेळीपालन चालू करा. तर प्रॅक्टिकली अनुभव घेण्यासाठी आपण एक घरीच दोन चार शेळ्या घेऊन आपण शेळीपालन हे चालू करू शकतो. कारण की डायरेक्ट चालू करायला इतकं सोपं नाही आहे शेळीपालन. कारण की त्याच्यानंतर आपण नाही का एक गावरान शेळ्या घेऊनही चालू करू शकता, कारण की इन्व्हेस्टमेंट जास्त होत नाही आणि लॉस पण गेलं तर जास्त काही लॉस असा जात नाही. बघा, आपण त्यांना हे मक्का चारा टाकलेला आहे. आपली हिरवी मक्का आहे, ती मक्का चारा आपण कुट्टी करून त्यांच्यासाठी टाकलेला आहे. एकदम आवडीनं असा चारा हे खातायत. तर आपण असा आपला हा फार्म आहे. आपल्याकडे प्युअर अशा आफ्रिकन बोअर शेळ्या आहे. आपला फार्मला फार्मला व्हिजिट देण्यासाठी आपलं गाव आहे गावपाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. आपलं संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आपला फार्म आहे. त्याच्यासाठी हे आपल्या इकडे पिल्लं आहे, शेळ्या आणि पिल्लं स आपलं सर्वांचे वेगवेगळे असे कंपार्टमेंट आपण केले. एक कंपार्टमेंट आपलं एक सोळा बाय असं लंबीला सोळा फूट आणि रुंदीला दहा फूट, दहा ते बारा फूट असे आपले सहा कंपार्टमेंट आहे. हे पण सोळा बाय दहा फूट असे सहा कंपार्टमेंट आपण केले आणि शेळ्याची क्वांटिटी आपल्याकडे पंधरा आहे.
तर आपल्या पूर्ण शेळ्या आता जूनमध्ये या पूर्ण शेळ्या क्रॉस होतील. ते एक दोन शेळ्या प्रेग्नेंट आहे फक्त. आणि पूर्ण शेळ्या जूनमध्ये क्रॉस झाल्यानंतर आपल्याकडे सगळे पिल्लं हे एकदाच येतील. पुढच्या आपल्याकडे सहा महिन्यामध्ये एकदम जबरदस्त अशी क्वालिटीची पिल्लं येतील. बघा, तरी पण आपल्याकडं शेळ्याची क्वालिटी म्हणजे एक नंबर अशी क्वालिटी आहे. पुढं आपण व्हिडिओमध्ये बघताय ही पहिलं फिमेल कशी आहे, एकदम टॉप क्वालिटीच्या आपण शेळ्या सांभाळलेल्या आहे. शेळ्या मार भांडणं जास्त करताय. प्रत्येक शेळीचं तेच एक हे भांडणाचंच जास्त हे असतं. हिचं तिला मार, तिचं तिला मार, हिच्यापासून तिचं खाणं सोडून देते ती पलीकडली बघा, तिचं खाणं सोडून देते दुसरीची खाती. असं आपलं हे छोटासा फार्म आहे. आणि इकडं आपल्या मेंढ्या आहे. आपला एक नवीन आपण आपल्याला एक लहानपणापासून शेळीपालनाचा नांद होता, त्याच्यामुळं आपण शेळीपालनातच आपण एक वाढवणार आहोत. इकडं आपली ही जी फिमेल आहे ही आता आठ दहा दिवस बाकी हिला पिल्ले द्यायला. पिल्ले दिल्यानंतर आपले तिचं सगळी डिटेल आपण पिल्लू झाल्यापासून पिल्लू किती महिन्याला किती किलो वजन वाढलं, लाईव्ह डेमो लाईव्ह काट्या वजन काट्यावर ठेवून आपल्याला सर्व त्यातली माहिती मिळत राहील. फक्त एक उशीर आहे, फक्त ती पिल्लू कधी देते. दोन अडीच महिन्यामध्ये सर्व आपल्याला तिची डिटेल आपल्याला भेटत राहील. म्हणजे महिन्याला महिना पंधरा दिवसाला पूर्ण आपण तिची डिटेल घेत राहू, तेव्हाच आपलं कळण शेळीपालनामध्ये म्हणजे बोर शेळ्यामध्ये फायदा कसा आहे, वजन वाढ खरंच वाढते का, ते आपण लाईव्ह डेमो घेतल्यानंतर आपल्याला तेव्हाच कळत येईल. हे बघा इकडं हे सगळे आपले अशी कंपार्टमेंट आहे. या कंपार्टमेंटमध्ये फक्त आपण एकच शेळी ठेवली आहे, कारण कारण की हिला सगळं सगळ्या शेळ्या मारत राहतात, त्याच्यामुळे आपण तिला बाजूला ठेवलेलं आहे एका शेळीला. आणि शेळीपालन करताना एक शेड बांधत असताना गव्हाणी अशा ना बनवता आपण सिमेंटी गव्हाण कधी केली, सिमेंटी गव्हाण कधी केली तर एक गव्हाण लवकर खराब व्हायचं काम नाही, कारण की सिमेंटी पटकन खराब व्हायचं काम नाही राहत. त्याच्यामुळे आपण एक सिमेंटी गव्हाण घ्या आणि आपल्याला ते स्वस्त पण बसतात. कारण की इकडं लोखंडाची गव्हाण घेतली, एकाच वर्षामध्ये लोखंडाची लोखंडी गव्हाण ही खराब होऊन जाते, पत्र्याची गव्हाण. त्याच्यासाठी आपण सिमेंटाचीच बनवा. ते असे पाया असतो त्यांना ठेवायला, पाय घे मस्तपैकी असं फिटिंग करून घ्यायची. फिटिंग केल्यानंतर एक साईड असा इंगल वापरायचा. इंगल वापरून म्हणजे कसं आहे, गव्हाण इंगल वापरल्यानंतर गव्हाण आपली हालत नाही. असा आपला एक छोटासा फार्म आहे. पत्रे लावायचे राहिलेले, काम चालू आहे. आता आठ चार दिवसामध्ये आपण पत्रे लावून घेऊ. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.